नमस्कार मित्रांनो, घोडेगाव म- प्रीमियर लीगमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. हे पाहू शकता, केसाळ गँग आणि टकलू गँग यांची टुर्नामेंट चालू आहे, पावसातले टुर्नामेंट. आणि विवेक जावळे हे पहिले विकेट बॉलिंग टाकत आहेत. आणि हे बघा, पहिला बॉल पहिला बॉल टाकत आहेत. बघा कसा खाऊन बॉल टाकत आहेत आणि पहिला बॉल त्यांनी चांगल्या प्रकारे प्लेट केलेला आहे. आता ट्राय बॉल झालेला आहे मित्रांनो आणि मॅच चालू झालेला आहे. बघू शकता, हे पहिल्या बॉलमध्ये विकेट घेतलेला आहे. पहिल्या बॉलमध्ये विकेट घेतलेला आहे. कॅप्टन बघा, कॅप्टन बरोबर खुश, कॅप्टन एकदम जोमात आणि प्लेअर एकदम कोमात. हे बघा, आता दुसरा प्लेअर आलेला आहे केसळ गँगचा, धनंजय उर्फ धनु आणि उर्फ काळ्या. आता बघा कसा मग हे पहिला शॉट काळूचा. हे बघा, एक नंबर बॉल टाकलेला आहे मित्रांनो. हे पावसातलं टुर्नामेंट मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदाच पाहायला भेटेल आपल्या युट्यूब चॅनलला. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आम्हाला आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून ठेवा. आणि हे बघा, एकदम पोटात गोळा आलेला आहे मित्रांनो. प्लेअरच्या पोटात गोळा चालू झालेला आहे. प्लेअर वर आयो करायला लागलेला आहे, आई बाई करायला लागलेला आहे. प्लेअर घाबरत घाबरत नुसता बॅट घुमू राहिलेला आहे मित्रांनो. बघा, बाकीचे प्लेअर पण घाबरलेले आहेत मित्रांनो. आणि त्यांचे कॅप्टन बघा, कॅप्टन खूप पहिल्याच बॉलवर <laughs> दांडा उडून आउट झालेले आहेत आणि त्यांना त्यांच्या प्लेअरवर खूप आत्मविश्वास आहे. हे बघा शकता, बॉल आणलेला आहे, पळत आहे बाबा, पळाला बॉल धनु पळाला आणि एक पहिला रन, या प्रीमियर लीगचा पहिला रन धनंजय यांनी काढलेला आहे. आणि त्यांचे कॅप्टन खूप खुश, कारण एक रन पण शंभर रनासारखा आहे. <laughs> एक रन पण शंभर रनासारखा आहे मित्रांनो. <laughs> हे आपले विरुद्ध कॅप्टन, टकलू गँगचे कॅप्टन आणि हे त्यांची प्रजा, हे त्यांचं सैन्य. बॉल हा अ, जाहिरातीसाठी गेलेला आहे मित्रांनो. आपण पाचच मिनिटात परत येऊयात. अ, जाहिरात नंतर पाहू शकता. आता बघा, धनु खेळू राहिलाय बघा आणि बॉलरने कणून बॉल टाकलेला आहे आणि ते पहिल्याच बॉलात दांडा. आणि धनंजय खूप नाराज होऊन आता बॅट दुसऱ्याच्या हातात दिलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि आपले छोटे सचिन तेंडुलकर आलेले आहेत टिळा लावून. आणि हे बघ कसा कणून वरती हाणला होता पण बॉल हुकलेला आहे मित्रांनो. टीम मध्ये खूप खुशीचं वातावरण बघू शकता, कॅप्टन किती खुश आहेत. हे बघा, टकलू गँगचे कॅप्टन पावसाळ्यात आंघोळ करत राहिलेत, सकाळी आंघोळ केलेली नाही त्यांनी. इथं जेवढे प्लेअर खेळतात ते सगळे पारशे प्लेअर आहेत, कारण या गेमचा निर पहिला नियम हाच आहे, सगळे पारशे पाहिजे. आणि पावसात आंघोळ करता करता यांनी क्रिकेट खेळायचं आहे मित्रांनो.
हे जाहिरात आलेली आहे मित्रांनो, पाच मिनिटाचा ब्रेक झालेला आहे आणि जाहिरात पाठीमागून चाललेली आहे कव्हरच्या. आणि परत एक जाहिरात आलेली आहे मित्रांनो आणि जाहिरात नंतर हा खेळ परत रंगणार आहे. परत एक जाहिरात आलेली आहे मित्रांनो. आता हे प्लेअर एकदम सावध आणि हे बॉल गेलेला आहे बाहेर. बॉल आणि बॉल मध्ये बॉल बॉल माग गेलेला आहे, दांडा दिसत नाही बॉलरला. बॉलर खुर्ची धरून मार, खुर्ची धरून फेक. हे बघा कसा ऍक्शन बघा शकता बॉलरची. मलिंगाला पण लाजवेल अशी त्याची ऍक्शन. आणि बघा आउट झालेला आहे. खुर्ची डायरेक्ट सरकसट तिकडे गबाळात गेलेली आहे मित्रांनो आणि हा आउट झालेला आहे. फिल्डर दुसऱ्याकडे बॅट देत आहे आणि हा आता क्रिस गेल उतरत आहे मित्रांनो. हे बघा क्रिस गेलचा पहिला बॉल आहे मित्रांनो आणि हा कणून टाकलेला आहे आणि हे खुर्ची डायरेक्ट सरसराट गबाळात. आता एक दोन रन लागतात जिंकण्यासाठी टकलू गँगला. आता दोन रन होणं हे यांच्या यांनी सात जन्मात शक्य नाही मित्रांनो, पण तरी पाहूयात करतात की नाही. टकली गँग खूप मोठी आहे, मोठे मोठे आहेत, दोन लेकराचे बाप आहेत टकली गँग मध्ये, पण आता दोन रन करणं खूप अवघड आहे. आता हे ट्राय बॉल झालेला आहे मित्रांनो आणि ट्राय बॉल मध्ये आउट झालेला आहे. फक्त अंगावर फास्ट बॉल फेकायचा नाही मित्रांनो. आणि हे बघा केसाळे गँगचे कॅप्टन आणि के साडे हे आपला बॉल पुसताना, कारण बॉल स्लिप होत आहे त्यांच्या हातातून आणि हे बॉल ते चुळीत असताना बघा जीन्स पॅन्टला बाद झालेला आहे. बॉल एकदम जळून जायला बसला तिथून. आणि हे त्यांचे भाऊ चुलत. हे बघा हे पहिला बॉल आणि पहिला बॉल व्हाईट. आता बॉल हातात सटकू राहिलाय, थोडा थुका चोळा त्याला. आता हे ओपनर बॅटमन टकलू गँगचे कॅप्टन सुभाष साठे. सुभाष साठे सांगतायत की जाहिरात आलेली, थांबून घ्या. छोटी जाहिरात होती मित्रांनो, परत आपल्या खेळाला सुरुवात झालेली आहे. हे पाहू शकता हे बॉल गेलेला आहे, पहा बॉल किती जोरात जातोय. पहा या बॉल मध्ये विकेट पडणार आहे असं वाटतंय मला मित्रांनो. आणि विकेट पडलेले आहे मित्रांनो, टप्पा आउट आहे आपल्याकडे. आणि हे टकलू गँगचे कॅप्टन आउट झालेले आहेत मित्रांनो. खूप नाराज आणि संतापात, का आम्ही बॉल आणला आणि का आम्ही बॅट लावली. आणि त्यांचे आता दुसरे प्लेयर हे उतरलेले आहेत, विराट कोहली. हे डावखुरे विराट कोहली आहेत मित्रांनो. आणि हे लसिथ मलिंगा स्टाईलनी हेअरस्टाईलनी केलेले कॅप्टन कॅसोळ गँगचे.
हा काल हे पाहू शकता आता या बॉलला बघा दोन रन होणार आहेत मित्रांनो. अरे विकेट! हे पहिल्याच बॉलमध्ये विकेट. खूप प्लेअर खूप मनस्तापित आहेत, कारण त्यांनी आतापर्यंत एकही मॅच जिंकलेली नाहीये, खूप टेन्शन मध्ये आहेत. आणि हे आपले छोटे शिखर धवन आलेले आहेत उजव्या हाताचे आणि त्यांचा पहिलाच बॉलला आउट. त्यांना बॅट उचलतानाच बॉल अगोदरच निघून गेला पाठीमागं. आणि तुम्ही खुर्ची पाहू शकता मित्रांनो, खुर्ची तुटलेली आहे सगळी आपली. आणि आता आपल्याला नवीन खुर्चीची गरज आहे मित्रांनो. कोणाकडे खुर्ची असेल तर आम्हाला आणून द्या. हे बघा परत आउट, सगळे ऑल आउट झालेले आहे मित्रांनो. आणि केसर गँग जिंकलेली आहे बघा. सेलिब्रेशन बघू शकता तुम्ही त्यांचा सेलिब्रेशन बघा. डकडा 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 डकडा. नागिन नागिन हा नागिन डान्स. आता हे टुर्नामेंट जिंकलेले आहे केसर गँग आणि हारलेले टकले गँग. हे हारलेले प्लेअर बघू शकता किती खुश आहेत. अरे बरं, या हारबद्दल तुम्हाला काय म्हणायचं टकले गँगचे कॅप्टन? ओ काय म्हणायचंय तुम्हाला? पब्लिकला काही सांगणार का तुम्ही? हो खुश आहेत का? हा दोन लाख. अरे बाजीगर टीम आहे मित्रांनो.